वांग, मलाजमा, हायपर पिगमेंटेशन, डार्क स्पॉट याची नक्की कारणं काय आहेत? वांग येऊच नये यासाठी काय करता येईल बरं? किंवा जर तुम्हाला चेहऱ्यावरती वांग आला असेल, वांग किंवा मलाजमा किंवा हायपर पिगमेंटेशनसुद्धा याला म्हणतात, डार्क स्पॉटसुद्धा म्हटले जाते. हे एकदा आपल्या चेहऱ्यावर आले की आपली सुंदरता पूर्ण घटून जाते आणि आपला चेहरा डल दिसायला लागतो. आज जे रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करायला जात आहे ते वांग, मलाजमा, हायपर पिगमेंटेशन, डार्क स्पॉट, स्किनच्या या सगळ्या प्रॉब्लेम्सला कायमचे रिमूव्ह करून तुमची हरवलेली सुंदर स्किन पूर्वत्व होईल. म्हणूनच हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. Hello friends, welcome back to my channel Pranali Betal vlog. मी माझ्या चॅनलवरती remedy, skin care and health टिप्सबद्दल video घेऊन येत असते. तुम्हाला beauty, skin care, remedies, health tips संबंधी व्हिडिओ आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचे रेड बटन दिले आहे त्यावरती क्लिक करा. त्यासोबतच बेल बटनला ऑल करून नोटिफिकेशनला ऑल करून घ्या. माझ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहणार. तर सर्वात आधी इथे घेतले आहे मी काचेचं एक बाऊल आणि त्यामध्ये टाकून घेतली आहे हळद. 1 चमच मी इथे हळद घेतली आहे. वांग, मलाजमा, हायपर पिगमेंटेशन, डार्क स्पॉट हे होते कशामुळे? आपल्या त्वचेमध्ये मेलानिन नावाचा तत्व असतो, तो कमी झाला की त्यामुळे त्वचेवर वांग यायला लागते. सुंदर डाग विरहित त्वचा मिळवण्यासाठी काहीही करण्याची महिलाची तयारी असते. महागड्या स्किन केअर प्रोडक्ट्सपासून अनेक घरगुती उपाय वापर महिला करतात. स्किन केअर टिप: चेहऱ्यावर वयवाढीच्या खुणा आणि पिगमेंटेशन येत असेल तर वेळीच योग्य काळजी घ्यायला हवी. त्वचा सुंदर आणि डागविरहित दिसण्यासाठी घरगुती पदार्थ तितकेच महत्त्वाचे आहे. तर यामध्ये दुसरे इन्ग्रेडियंट्स मी घेत आहे तांदूळ भिजवलेले 2 चम्मच पाणी. इंग्लिशमध्ये याला राईस वॉटरसुद्धा म्हणतात. राईस वॉटर हे आपल्या चेहऱ्याला इतके छान आहे. राईस वॉटरने आपली स्किन स्वच्छ आणि लाईट व्हायला लागते. जे आपली सुंदर त्वचा हरवलेली आहे ते पूर्वत्व यायला मदत करते. जे पिगमेंटेशन होम रेमेडीज मी तुम्हाला सांगत आहे ते खूप इझी आहे, खूप सोपी ट्रिक आहे. ते रेमेडी बनवायला आपण इथे अगोदर हळद घेतली, त्यानंतर तांदूळ भिजवलेले पाणी. हे रेमेडी बनवण्यासाठी जे काही मी इन्ग्रेडियंट्स वापरत आहे ते आपल्या किचनमध्येच मिळून जाणार इझिली. तर खूप कमी खर्चामध्ये ही रेमेडी तयार बनवून होणार आहे. तर घाबरण्याचे काहीही कारण नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, हे नॅचरल आहे. काहीही केमिकल यूज न करता घरच्याच या वस्तूने एक नॅचरल रेमेडी तयार करून आपल्या चेहऱ्याच्या स्किन प्रॉब्लेमला दूर करू शकतो. तर सगळ्यात आधी इथे मी घेतली होती हळद, त्यानंतर तांदूळ भिजवलेले पाणी, त्यानंतर घेतले आहे इथे बदाम तेल 1 चम्मच आणि लास्ट इन्ग्रेडियंट्स यामध्ये घ्यायचे आहे ते आहे ॲलोवेरा जेल. या पदार्थाचा वापर करून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन कमी करू शकता. त्वचेला नैसर्गिकरित्या एक्सफोलिएट करण्यासाठी बदाम तेल अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील छिद्र स्वच्छ होतात. Simple home remedies for hyper pigmentation. बदाम तेल त्वचा मऊ आणि मॉइश्चराईज ठेवण्यास मदत करते. तांदूळचे पाणी त्वचेची लवचिकता टिकवून ठेवण्यास मदत करते. हळदमध्ये असलेले तत्व त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यास मदत करतात. तर यामध्ये लास्ट इन्ग्रेडियंट्स मी इथे टाकून घेत आहे aloe vera gel. Aloe vera gel टाकल्यानंतर छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे याला. तुमच्याकडे घरीच जर तुमच्या गार्डनमध्ये ॲलोवेराचे प्लांट असेल तर तुम्ही फ्रेशवाले ॲलोवेरा जेल वापरू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही पतंजलीचंच ॲलोवेरा जेल वापराल. हे आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर असते. I know, मला माहिती आहे मार्केटमध्ये ॲलोवेरा जेलचे खूप सारे प्रोडक्ट अवेलेबल आहे, पण त्यामधून पतंजलीच ॲलोवेरा जेल मला छान वाटते म्हणून मी हेच वापरते. जेव्हाही कोणतीही रेमेडी मी जेव्हा तुमच्यासोबत शेअर करते तर मी ते रेमेडी बनवण्यासाठी पतंजलीच ॲलोवेरा जेल वापरते. चेहऱ्याला पतंजली ॲलोवेरा जेल लावल्यास चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्सची समस्या दूर होते. त्याचबरोबर त्वचेवरील टॅनिंग आणि डेड स्किन काढून टाकते. हे आपल्या चेहऱ्यावरती अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते, जे ऊर्जा पातळी पुन्हा निर्माण करते. तसेच मलाजमा, डार्क स्पॉट, पिगमेंटेशन, वांग, स्किनच्या या सगळ्या प्रॉब्लेम्सला दूर करण्यासही मदत करते. ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचे जेल त्वचा आणि केसासाठी अतिशय लाभदायी असते, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात vitamin A, B, C, E आणि मिनरल्स असतात. आणि तुम्हाला मी माफी मागते, मधातच मी ॲलोवेरा जेलची तुम्हाला माहिती दिली, पण मला असं वाटते मार्केटमध्ये तुम्ही ॲलोवेरा जेल घ्याल, म्हणजे चेहऱ्यासाठी जे पण जेल वापराल तर तुम्ही पतंजली ॲलोवेरा जेल वापराल, कारण हेच आपल्या चेहऱ्याला छान असते. कोणाकोणाला माहिती असते ॲलोवेरा जेल वापरणे खूप छान असते, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी थोडीशी माहिती दिली आहे. आजची ही रेमेडी डार्क स्पॉट, मलाजमा, पिगमेंटेशन, वांग ह्या सगळ्या स्किन प्रॉब्लेमला दूर करण्यासाठी आहे. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगून देते मी ही रेमेडी बनवण्यासाठी कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स वापरले आहे. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये 1 चम्मच हळद, 2 चम्मच तांदूळ भिजवले पाणी, त्यानंतर त्यात बदामाचे तेल, लास्टमध्ये ॲलोवेरा जेल याला मिक्स करून ही रेमेडी तयार झालेली आहे. तर याला आपल्याला आता आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचे आहे. तर मी तुम्हाला आपल्या हातावरतीच अप्लाय करून दाखवत आहे. सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायची आहे. विश्वास ठेवा फ्रेंड्स, ही रेमेडी मलाजमा, डार्क स्पॉट, पिगमेंटेशन, वांग या सगळ्या स्किन प्रॉब्लेमला कायमचेच रिमूव्ह करणार, 100% result देणार. ही रेमेडी साधारणतः 20 ते 30 मिनिटं आपल्या चेहऱ्यावरती लावून ठेवायची आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. तुम्ही हा फेस पॅक आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरू शकता. या फेस पॅकच्या वापराने तुमचा चेहरा नैसर्गिकरित्या चमकू लागेल. काही केमिकल्स क्रीम यूज न करता तुम्ही घरच्या घरी वांग, मलाजमा, पिगमेंटेशन डार्क स्पॉट कायमचे रिमूव्ह होऊन चमकदार लाईट स्किन तुम्हाला मिळणार, ते पण काहीही पैसे खर्च न करता. I hope आजची व्हिडिओ युजफुल, हेल्पफुल वाटली असेल तुम्हाला, तर प्लीज आपल्या आजूबाजूच्या लोकांनासुद्धा शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा, कारण जे पण माझे नवीन व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. आणि चॅनलला लाईक करायला तर अजिबात विसरू नका. तुम्ही कुठून माझी व्हिडिओ बघत आहात एक कमेंट करून द्या, नक्की कळवा. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.